अमरावतीच्या जिल्हा परिषद आरोग्य विभागामधील दिव्यांग कर्मचाऱ्यांचे बेमुदत आंदोलन. अमरावतीच्या जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी यांच्या मागण्या अनेक दिवसापासून रेंगाळत पडलेल्या असताना संघटनेने अनेक वेळा पत्रव्यवहार केले तसेच तोंडीसुद्धा सांगितले, परंतु जिल्हा आरोग्य अधिकारी व त्यांचे झोपी गेलेले सुस्तावलेले प्रशासन यांच्यावर काहीच परिणाम न झाल्यामुळं आणि 6व्या आणि 7व्या वेतन आयोगाचे हप्ते अजून जमा झाले नाही असे अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे आम्ही नाईलाजाने आमचा रस्ता मागण्यासाठी दिव्यांग कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे.
विभागीय अध्यक्ष, मान्यताप्राप्त दिव्यांग कर्मचारी संघटना मुंबई 32 शाखा अमरावतीच्या वतीने आज येथे दिव्यांगावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात आम्ही बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आमच्या काही जे कर्मचारी आहेत यांच्यावर मागील जो आमचा भविष्य निर्वाह निधीचा जो हप्ता जमा होतो तो हप्ता एका धुळघाट रेल्वे प्राथमिक आरोग्य केंद्रामधून 9 महिन्याचा हप्ता तो जमा झालेला नाही आहे. बरेचसे जे काही कर्मचारी आहेत, आम्हाला जो दिव्यांग कर्मचाऱ्यांना ज्याचा हाताचा प्रॉब्लेम आहे त्यांना वाहन मिळते, ज्यांचा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे त्यांना कॅम्प्युटर मिळते, ज्यांचा कानाचा प्रॉब्लेम आहे त्यांना कानाची मशीन मिळते, परंतु काही कर्मचारी यापासून वंचित आहे. आणि विशेष म्हणजे दिव्यांग या आरोग्य विभागामध्ये आरोग्य सेविका यांना दिव्यांग भत्ता महाराष्ट्रामध्ये सर्वांना मिळते, परंतु आरोग्य विभागामध्ये येथील जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी वेळ काढूपणा करून आमच्या दिव्यांगाकडे दुर्लक्षपणा करीत आहे आणि आम्हाला तो भत्तापासून तो वंचित ठेवत आहे. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आमच्या निवेदनाने त्यांनी दखल घेतली नाही तर आम्ही आमचा जो आंदोलन हा बेमुदत आम्ही चालू ठेवणार आहोत. आमच्या मागण्याच्या संदर्भामध्ये अजून हाकेच्या अंतरावर याचं कार्यालय, परंतु अद्यापर्यंत आम्हाला त्यांनी कोणतं निवेदन दिलेलं नाही आहे.